नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. 2 दिवसापूर्वी शहरात झालेल्या रोहित पवार या तरुणाच्या खून प्रकरणाचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले असून एका अल्पवयीन मुलासह चौघांना अटक करण्यात आली आहे. मुजम्मिल हाशिम खत्री इनामदार, वय वर्ष 22, राजाजीनगर; साईनाथ परशुराम पवार, वय वर्ष 20, गच्छिनकट्टी कॉलनी; शरणू शिवानंद कुरी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. जिल्हा पोलीस प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत अधिक माहिती देताना सांगितले की, शहरात घडलेल्या या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी CPI Mallayya Mathpati यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करून आरोपींना पकडण्यात यश आले आहे. काही दिवसापूर्वी बंबाळ आगशी ND road येथील रोहितचा खून झाला होता. चाकूने मारहाण केल्याची तक्रार गणेश पवार यांनी केली होती. या तक्रारीच्या आधारे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. या पथक तपासावर असताना त्यांनी शरणूला सिंदगी तालुक्यातील मोरडगी बसस्थानकात ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपींनी रोहितची हत्या मुजम्मिल इनामदारने केल्याचे सांगताना ते म्हणाले की, आरोपी मुजम्मिल याला 2 लाख आणि साईनाथ पवार याला 88,000 रुपये वसंत चव्हाण या दरमहा 10 रुपये व्याजदर म्हणून दिले होते. मात्र या आरोपींनी वसंतला मुद्दल व व्याजाची रक्कम परत केली नाही. यामुळे वसंतने रोहितला मुद्दल पैसे आणि व्याज वसूल करण्यास सांगितले. वसंतच्या सांगण्यावरून रोहितने तसेच दोन आरोपींना पैसे आणि व्याज देण्यासाठी तगादा लावला होता. तसेच तो मारहाण, चाकू दाखवून धमकावत होता. यामुळे चिडलेल्या सर्व आरोपींनी रोहितच्या हत्येचा कट रचल्याने निष्पन्न झाले. ते म्हणाले की, तपासादरम्यान रोहितने डोळ्यात मिरची पावडर टाकली, चाकूने वार केले, त्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घातला आणि त्यानंतर रोहितचा मृतदेह काट्या झुडपात फेकून ते फरार झाले, असे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलीस पुढील तपास ऋषिकेश सोनवणे हे करीत आहेत.